महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. जयसिंगपूर संभाजीनगरमध्ये कृष्णात डोने महाराज यांची भाकणूक. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल. छोटे पक्ष आघाडी घेतील. चालता बोलता मनुष्याला मरण येईल. आरक्षणाच्या नावाखाली शासन मजा बघेल. समाजा समाजात भांडणं लावतील. सर्व जाती आरक्षणासाठी आंदोलन करतील. सांभाळून राहा. ज्यांच्या अंगावर भंडारा पडेल त्यांच्या सर्व व्याधी दूर होतील, अशी भाकणूक कृष्णात डोने वाघापूरकर यांनी केली आहे. येथील संभाजीनगरात संत सद्गुरू भंडारा उत्सव कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात कृष्णा ढोणे महाराज यांनी भाकणूक केली आहे. गांधी चौकापासून दिव्य स्वरूपात सुरू झालेल्या पालखी मिरवणुकीत शिरोळ तालुका परिसरातील सामाजिक, राजकीय आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवरांसह भाविक व संभाजीनगरमधील महिला डोक्यावर आंबीलची घागर घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या पालखी मिरवणुकीत डीजे, लेझर शो, लेझिम, हलगी, धनगरी ढोल, चौका चौकामध्ये रांगोळी, फटाक्यांची आतषबाजी याच्यासह भंडाऱ्याच्या उधळीने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनलं होतं. संभाजीनगर येथे कार्यक्रम ठिकाणी पालखी मिरवणूक पोहोचल्यानंतर श्री अभिषेक भाकणूक आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. बाळूमामा भंडारा उत्सव कमिटीचे अध्यक्ष सरदार कारंडे, उपाध्यक्ष अरुण लाडवडे, खजिनदार बाळासाहेब गावडे, कार्याध्यक्ष शेखर गाडेकर, सेक्रेटरी सर्जेराव भंडारे, सल्लागार बाळू सकट, सचिव सचिन देसाई, अमर माने, योगेश सरवदे, रतन हडपद, यशवंत पवार, मानतेश लंबुगोळ, नितीन देसाई, अजित पवार, शंभूराजे हजारे, संतोष काळे व स्वप्नील काळे यांच्या पुढाकारानं व विनायक गायकवाड, सूरज गाडीवडर, अभिषेक भंडारे, सौरभ तिवडे, सुनील खांडेकर, सूरज आवळे, राहुल आवळे, सुमित गायकवाड, सुहेल सय्यद, सिद्धार्थ कोरे, श्रावण काळे, गुरु सकट, पवन भंडारे, सुशांत भंडारे, निखिल वारे, दीपक सकट, दिनेश सकट व ABS मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या नियोजनात केलं होतं.